नमस्कार, मी ज्योती आणि ज्योती परिपूर्ण रेसिपीमध्ये मी तुमचे सर्वांचे स्वागत करते. आज आपण बघणार आहोत सगळ्यांनाच आवडणाऱ्या अशा लच्छा पराठ्याची रेसिपी. हा पराठा मैद्यापासूनही बनवता येतो आणि गव्हाच्या पिठापासून सुद्धा बनवतात. या पराठ्याला भरपूर असे लेयर्स असतात. तर अशा या भरपूर लेयर्स असलेल्या पराठ्यासाठी मी इथे 2 कप मैदा घेतला आहे. मैदा घेताना सुरुवातीला चाळून घ्यायचा आहे. हा पराठा खायला खूप छान लागतो. आता यामध्ये 1 चमचा बारीक केलेली साखर घालून घेते. साखर ही ऑप्शनल आहे. त्यानंतर एक लहान चमचा मीठ घालून हे सर्व मिक्स करून घ्यायचे. थोडीशी साखर घातल्यामुळे पराठा हा गोडसर न होता चवीला खूप छान लागतो. आता यामध्ये जसे पाणी लागेल तसे थोडे थोडे पाणी घालून पीठ चांगले सॉफ्ट मळून घ्यायचे. पीठ हे मळताना 2 ते 3 मिनिटभर तरी पीठ चांगले मळून घ्यायचे. जेव्हा या पराठ्यासाठी पीठ मळतो तेव्हा हे पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्ट मळायचं नाहीये. जसं नेहमी आपण चपातींसाठी मळतो तसंच मळून घ्यायचे. हाताच्या मागच्या बाजूने प्रेस करत असं चांगलं पीठ मळून घ्यायचे. असं हे पीठ मळून झाल्यावर त्यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचे. 20 मिनिटे झाल्यावर आता आपण झाकण काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ हे छान असं सॉफ्ट झालेलं आहे. आता या पिठाला थोडेसे तेल लावून पुन्हा हे पीठ अशाच प्रकारे चांगले मळून घ्यायचे. तुम्ही इथे तेलाऐवजी घीसुद्धा लावू शकता. आता याचे गोळे करून घेऊया. 2 कप मैद्यापासून इथे 4 असे गोळे होतात. जेव्हा आपण लच्छा पराठा बनवतो तेव्हा त्याचे गोळे थोडे मोठेच घ्यायचे. बाकीच्या पराठ्यांपेक्षा हा पराठा थोडा वेगळा असल्याने तो नक्की तुम्ही ट्राय करा. अशा पद्धतीने या पिठाचे सगळे गोळे चांगले मळून असे गोल करून घ्यायचे. चपाती करताना जसा गोल पेढा बनवतो अगदी तसाच मस्त असा पेढा बनवूयात. आता इथे सुका मैदा पसरून घेऊया. गोळ्याला वरून सुद्धा सुका मैदा लावायचा आहे, त्यामुळे पीठ चिकटणार नाही. आता लाटण्याच्या सहाय्याने लाटून घेऊया. याला शेप न देता जसं लाटता येईल तसं लाटून घ्यायचे. फक्त लाटताना सगळीकडून सारखा असा पातळ लाटून घ्यायचे. भरपूर लेयर्स असलेला आणि तेही एकदम सोप्या पद्धतीने बनवलेला हा लच्छा पराठा आहे. असं पातळ लाटून आता यावर थोडे तेल किंवा घी लावून घ्यायचे. यावर तेल किंवा घी लावल्याने लेयर्स हे एकमेकांना न चिकटता सेपरेट वेगळे असे होतात आणि पराठासुद्धा आतून चांगला शिजला जातो. मी इथे तेल लावून घेतले. पराठ्यावर तेल चांगले पसरून वरून थोडंसं सुका मैदासुद्धा पसरून घेऊया.
आता इथे सुरीच्या किंवा कटरच्या सहाय्याने पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. जेवढ्या या पट्ट्या पातळ कट करू त्यापासून तेवढेच भरपूर असे लेयर्स तयार होणार आहेत. लच्छा पराठा बनवायच्या भरपूर पद्धती आहेत. जर या पद्धतीने बनवलं तर भरपूर अशा लेयर्स येतील. आता ह्याच सुरीच्या सहाय्याने त्याच्या कडेने फोल्ड करत जायचे. या सर्व पट्ट्या एकत्र करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने कट केल्यावर चाकूने हळूहळू इथून या लेयर्सला अलगद काढायला सुरुवात करायची आहे. एकदम हळूहळू असं एकावर एक असे रोल करत जायचे. या सर्व पट्ट्या एकत्र करून झाल्यावर थोडं हाताने लांब असं खेचून घ्यायचे. आता या पट्टीच्या दोन्ही बाजूनी रोल करत जायचे. हे रोल करून झाल्यावर एका रोलवर दुसरा रोल ठेवून याला असं थोडं प्रेस करायचे. अशा पद्धतीने रोलिंग केल्याने लेयर्स हे भरपूर येतात. बाकीचे सुद्धा गोळ्यांचे असेच रोल करून घ्यायचे. आता आपण पराठा बनवायला सुरुवात करूया. पराठा बनवण्याआधी पुन्हा इथे सुका मैदा पसरून घ्यायचा आहे. पराठ्यामध्ये भरपूर लेयर्स असल्याने लाटताना पराठा हा जरा सांभाळून लाटायचा आहे. तुम्ही हाताने सुद्धा प्रेस करून हा पराठा बनवू शकता. पराठा लाटताना थोडा जाडसरच लाटून घ्यायचा आहे. आता हा पराठा आपण शेकून घेऊया. त्यासाठी गॅसच्या मिडियम फ्लेमवर पॅन ठेवून त्यावर थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तूप हलकंसं गरम झाल्यावर त्यावर हा पराठा घालायचा आहे. थोड्या वेळाने हा पराठा पलटी करून घेऊया. आता हा पराठा एका बाजूने थोडासा शेकला की त्यावर पुन्हा थोडं तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तुपाऐवजी बटरसुद्धा लावू शकता. हा पराठा सगळीकडून चांगला प्रेस करून शेकून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी छान असा पराठा भाजून तयार झाला आहे. तर इथे पराठ्याला मस्त असे लेयर्स सुटलेले आहेत. तर असा हा आपला भरपूर लेयर्स असलेला लच्छा पराठा बनवून तयार झाला आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.